नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. रिक्षात चौथा प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांवर पोलिसांनी सुडबुद्धीने व मनमानी पद्धतीने 11,500 रुपये दंड वसुली सुरू केली होती. त्यामुळे रिक्षा चालकांना व्यवसाय सुरू करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे मुश्किल झाले होते. पोलिसांच्या या अन्यायकारक कारवाई विरोधात
लालबावटा रिक्षा युनियनतर्फे निवेदन देऊन 26 जून 2025 रोजी वाहतूक शाखेवर मोर्चा आयोजित केला होता. यास्तव सहाय्यक पोलीस आयुक्त डोंबिवली विभाग, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याण विभाग वाहतूक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामनगर पोलीस स्टेशन, पोलीस निरीक्षक डोंबिवली वाहतूक शाखा यांनी लालबावटा रिक्षा युनियनच्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा करून आकारण्यात येणाऱ्या वाढीव दंडाबाबत सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. म्हणून लालबावटा रिक्षा युनियनतर्फे आयोजित केलेला मोर्चा तात्पुरता स्थगित केला आहे. याची रिक्षा चालकांनी नोंद घ्यावी. रिक्षा चालकांना आवाहन. रिक्षा चालकांनी नियमानुसार गणवेश घालून प्रवासी वाहतूक करावी. चौथा प्रवासी घेऊ नये. प्रवाशांच्या बरोबर सहकार्य करावे. भावनेने वागावे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.